नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात एक भयान वार्ता वाऱ्यासारखी पसरत होती. वृत्तवाहिन्या आणि वर्तमानपत्रे त्या दरोडेखोरांच्या बातम्यांनी पूर्ण भरून गेलं होतं. हे दरोडेखोर रात्रीच्या अंधारात दरोडा टाकत आणि लूट केल्यानंतर त्या घरातील प्रत्येक जीवाचा निर्दयीपणे अंत करत. पोलीस या नरसंहाराला आवर घालण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्नरत होते. पण हे दरोडेखोर एका ठिकाणी फार काळ टिकत नसल्यामुळे पोलिसांना त्यांचा माग काढणे अत्यंत कठीण झाले होते. त्यांची दरोडा टाकण्याची योजना इतकी अचूक आणि थंड डोक्याने आखलेली असे की कोणतेही पुरावे मागे न ठेवता ते सहजपणे निसटून जात असत. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात भीतीचे वातावरण पसरले होते. लोकांची रात्रीची झोप उडाली होती. घरात असूनही ते सुरक्षित नव्हते. हे दरोडेखोर म्हणजे 5 जणांची एक टोळी होती. ते सर्वच उंच, धिप्पाड आणि हाडापेराने मजबूत दिसत होते. त्यांची शरीरयष्टी अशी होती की एकटा दरोडेखोर 4-5 माणसांना सहज लोळवू शकेल. दिवसा ते गावातल्या सामान्य लोकांमध्ये पूर्णपणे मिसळून जात असत. कोणी मग फळ विक्रेता बनून गल्लोगल्ली फिरत असे तर कोणी बांधकाम मजूर किंवा इतर प्रकारचे काम करून लोकांचा विश्वास संपादन करत. पण सूर्यास्ताच्या वेळी त्यांची खरी ओळख समोर येत असे. रात्रीच्या अंधारात ते त्यांच्या पुढील लक्ष्याजवळ एका निर्जन स्थळी एकत्र जमत. प्रथम ते त्या भागातील श्रीमंत कुटुंबांची इत्यंभूत माहिती काढत. त्यांच्या संपत्तीचा ते अंदाज घेत असत. त्यांच्या दिनचर्येचा बारकाईने अभ्यास करत. हे हेरगिरीचे काम 3-4 दिवस चालत असे आणि त्यानंतर अचूक योजना आखून ते त्या घरांवर दरोडा टाकत आणि घरातल्या सगळ्यांना संपवून टाकत.
दरोड्याच्या रात्री पकडले जाऊ नये म्हणून ते आपल्या संपूर्ण शरीराला तेल आणि वंगण लावत, ज्यामुळे त्यांना पकडणे किंवा जखम करणेही कठीण होई. याच क्रूर पद्धतीने जिल्ह्यात 10पेक्षा जास्त यशस्वी दरोडे त्यांनी टाकले होते आणि पोलिसांना त्यांचा कोणताही सुगावा लागत नव्हता. या जिल्ह्यातील एका गावामध्ये एक कुटुंब राहायचं. या कुटुंबाचे कर्तेधर्ते आबा म्हणजेच त्या गावातील एक आदरणीय व्यक्तिमत्व होतं. त्यांचा एक मोठा आणि पारंपरिक पद्धतीचा वाडा गावाच्या एका शांत कोपऱ्यात त्यांच्या विस्तृत शेताला लागून उभा होता. त्यांचे शेत एकरांमध्ये पसरले होते, जिथे वर्षभर विविध पिके लहलहात असत. घरात सुखसमृद्धी नांदत होती, धान्याची कोठारे भरलेली होती आणि गोठ्यात दुभती जनावरे होती. आबांच्या कुटुंबात एकूण 5 सदस्य होते. आबा स्वतः, त्यांची पत्नी, त्यांची 2 मुलं अभय आणि अजय आणि अभयची पत्नी नीरजा. आबा हे अत्यंत धार्मिक आणि सात्विक विचारांचे पुरुष होते आणि त्यांची म्हसोबा देवावर दृढ श्रद्धा होती. त्यांच्या आजोबांनी अनेक वर्षांपूर्वी घराच्या मागच्या बाजूला असलेल्या विशाल शेतामध्ये म्हसोबा देवाचे एक छोटे पण पवित्र असे मंदिर बांधले होते. आबा दररोज सायंकाळी न चुकता त्या मंदिरात दिवा लावत आणि प्रत्येक सण उत्सवाला, विशेषतः अमावास्या आणि पौर्णिमेला देवाला नारळाचा नैवेद्य अर्पण करत. म्हसोबा देवासोबतच ते त्यांची कुलदेवी काळूबाईचेही निष्ठावान भक्त होते. दरवर्षी ते आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत मांढरगडाला आई काळूबाईच्या पवित्र दर्शनासाठी न चुकता जात. त्यांच्या कष्टाळू वृत्ती आणि देवावरील निष्ठेमुळे त्यांचे कुटुंब गावात प्रतिष्ठित आणि सुखी म्हणून ओळखले जात असे. पण त्यांची ही संपन्नता त्या क्रूर दरोडेखोरांच्या नजरेत आली आणि ते त्यांचे पुढील लक्ष्य बनले. दरोडेखोरांनी वेगवेगळ्या वेशात आबांच्या शेताच्या आणि घराच्या आसपास फिरणे सुरू केले. कोणी शेतकरी बनून त्यांच्या शेताची पाहणी करत असे, तर कोणी वाटसरू बनून घराची रचना, ये जा करणाऱ्या लोकांची माहिती काढत असे. त्यांनी शक्य तेवढी माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. त्यांच्या सवयी, घरातील लोकांची संख्या आणि वेळेनुसार होणाऱ्या हालचालींचा ते सूक्ष्म अभ्यास करत होते. आबांच्या घराच्या समोरून एक सरळ कच्चा रस्ता गावात जातो, तर मागच्या बाजूला दूरवर त्यांचे विस्तृत शेत पसरलेले आहे.
शेत आणि घराच्या अगदी मधोमध हे म्हसोबा देवाचे छोटे मंदिर शांतपणे उभे होते. दरोडेखोरांनी याच परिस्थितीचा फायदा घेत दरोड्याची योजना आखली आणि अमावास्येची काळी रात्र यासाठी निवडली, कारण त्या दिवशी चंद्रप्रकाश नसणार होता आणि सगळीकडे पूर्णपणे अंधार पसरलेला असणार, ज्यामुळे त्यांना सहजपणे हालचाल करता येणार होती. त्यांची योजना पूर्णपणे तयार झाली होती. फक्त त्यांना त्या भयान रात्रीची प्रतीक्षा होती. अमावास्येची ती काळी रात्र. सायंकाळचे 7 वाजले होते. आबांनी घरातल्या देवघरात शांतपणे देवाची पूजा केली आणि नेहमीप्रमाणे दिवाबत्ती केली. त्यानंतर ते घराच्या मागच्या बाजूला असलेल्या म्हसोबाच्या मंदिराकडे गेले. अमावास्या असल्याने त्यांनी देवाला नारळ अर्पण केला. नारळ अर्पण करणे आणि देवाची प्रार्थना करणे हा त्यांचा अनेक वर्षांपासूनचा नित्यक्रम होता. मग तो कोणताही सण असो किंवा अमावास्या पौर्णिमेची रात्र. तसं मग देवाला नमस्कार करून आणि मनात श्रद्धाभाव ठेवून ते घरात परतले. वेळ तसा हळूहळू सरकत होता. रात्रीचे तेव्हा सुमारे 11 वाजले होते आणि ते पाचही दरोडेखोर आबांच्या शेताच्या दूरच्या टोकाला एका झाडाच्या आडोशाला जमले. त्यांनी शेताच्या बाजूने घराच्या आवारात प्रवेश करण्याची योजना आखली होती. प्रत्येकाने आपापली जागा निश्चित केली आणि घरातील सर्व दिवे बंद होण्याची आणि सगळे झोपण्याची ते वाट पाहू लागले. असाच मग काही वेळ निघून गेला. रात्री 11:30च्या सुमारास आबा आणि त्यांचे कुटुंब गाढ झोपेत होते. घरातील सर्व दिवे शांत झालेले आणि सर्वत्र अंधार पसरला होता. दरोडेखोर आता सक्रिय झाले आणि अत्यंत सावधगिरीने पावलं टाकत शेतातून पुढे सरकू लागले. त्यांच्या पायांची किंचितही चाहूल येऊ नये याची ते पुरेपूर काळजी घेत होते. पण अंधाऱ्या शेतातून चालताना अचानक त्यांना जाणवलं की त्यांच्यासोबत कोणीतरी समांतर दिशेने चालत आहे. ते सगळे एकदम थांबले आणि त्या अस्पष्ट आवाजाला कान देऊ लागले. पण तो आवाजही लगेच थांबला. दमटलेल्या हवेत फक्त शेतातील कीटकांचा आणि दूर कुठेतरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता.
त्यांना वाटलं की कदाचित वाऱ्यामुळे गवताची सळसळ झाली असेल किंवा एखादा छोटा प्राणी असेल. म्हणून त्यांनी पुन्हा धोका पत्करून पुढे सरळ मार्गक्रमण सुरू केलं. ते सगळे एका ओळीत सावकाशपणे चालत होते. पण तोच अचानक त्या ओळीतील शेवटच्या दरोडेखोराला कोणीतरी मागून हिसका मारून खेचले आणि तो एका क्षणात अंधारात नाहीसा झाला. त्या अनपेक्षित धक्क्याने आणि आवाजाने पुढचे चारही दरोडेखोर पूर्णपणे सावध झाले. त्यांनी मागे वळून पाहिलं, पण त्यांना त्यांचा एक साथीदार कुठेच दिसला नाही. ते अजून काही विचार करणार इतक्यात त्यांच्यापैकी एक जण भीती आणि वेदनेने किंचाळला. पण त्यांच्या म्होरक्याने त्वरित त्याचा आवाज दाबला, कारण मोठा आवाज झाल्यास घरातील लोक जागे होण्याची शक्यता होती. त्या किंचाळलेल्या दरोडेखोराने खाली आपल्या पायांकडे पाहिलं तर त्याला दिसले की एका विषारी सापाने त्याच्या पायाला दंश केला होता आणि तो साप लगेच शेतात नाहीसा झालेला. त्या दरोडेखोराला असह्य वेदना होत होत्या. त्याचा पाय पूर्णपणे सुन्न पडलेला. त्यांनी तात्पुरता उपाय म्हणून त्याच्या पायाच्या वरच्या बाजूला घट्ट कापड बांधलं आणि त्याला त्याच ठिकाणी थांबण्यास सांगितले. आता फक्त 3 दरोडेखोर शिल्लक होते आणि ते अधिक सावधगिरीने शेतातून पुढे सरकू लागलेले. त्या दोन अनपेक्षित घटनांमुळे ते दरोडेखोरसुद्धा थोडे घाबरले होते, कारण त्यांच्यासोबत असं यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. त्यांचा एक साथीदार अचानक अंधारात गायब झाला होता आणि दुसऱ्याला सापाने दंश केलेला. हे त्यांच्यासाठी अशुभ संकेत होते. ते तिघेही दबक्या पावलांनी पुढे सरकत असताना अचानक जोरदार वारा सुरू झाला. वाऱ्याच्या झुळकेसोबत त्यांना घुंगरांचा मंजूळ आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज हळूहळू वाढत होता आणि त्यांच्या अगदी जवळ येत असल्याचा भास होत होता. त्या अंधाऱ्या रात्री त्या विशाल शेतात ते पूर्णपणे एकटे पडले होते आणि कोणीतरी अदृश्य शक्ती त्यांच्याभोवती वर्तुळाकार फिरत होती असा त्यांना भास होत होता. जणू कोणीतरी त्यांना एका अभेद्य चक्रव्यूहात अडकवलं होतं. त्यांना कोणीही दिसत नव्हते, पण त्यांना घुंगरांचा आणि एका मोठ्या जड वस्तूचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता.
तेव्हाच त्यांच्यापैकी एक जण भीतीने थरथर कापत म्हणाला, आता आता आपण जिवंत नाही राहणार, आता आपला अंत निश्चित आहे. असे बोलून अचानक तो दरोडेखोर सैरावैरा पळायला लागला आणि त्या शेतामध्ये गायब झाला. पण त्या क्षणी त्यांना त्याच्या किंकाळीचा भेदक आवाज ऐकू आला. कोणीतरी अज्ञात शक्तीने त्या अंधाऱ्या शेतात त्याच्यावर जोरदार हल्ला केला होता. आता फक्त दोघेच दरोडेखोर शिल्लक होते. त्या भयान परिस्थितीत म्होरक्याने आपल्या साथीदाराकडे पाहिलं आणि तो बोलला, बघ, आपण या क्षणासाठी कितीतरी दिवसांपासून तयारी करत आहोत. अजूनही आपण दोघे जण आहोत. त्या घरातल्या 5 लोकांना आपण सहज हरवू शकतो. आपण त्या घरातून इतकी मोठी लूट करू शकतो की आपल्याला पुढील काही महिने दरोडा टाकण्याची गरज भासणार नाही. आपण आपली योजना सोडून द्यायची नाही. दुसरा दरोडेखोर त्याच्या मताशी सहमत झाला आणि ते दोघे अधिक निर्धार आणि भीती यांच्या संमिश्र भावनेने पुढे सरकू लागले. त्यांना घराची एक वरची खिडकी उघडी दिसली आणि त्यांनी त्याच मार्गाने आत शिरण्याचा निर्णय घेतला. तसं त्या दोघांनी ते शेत ओलांडलं आणि ते पुढे आले. शेत आणि घराच्या मधल्या मोकळ्या जागेत ते पोहोचले होते. पण तिकडे पोहोचल्यावर समोरचे ते दृश्य पाहून दोघेही पूर्ण चक्रावले. त्यांच्या अगदी समोर घराच्या जवळ एक साधी खाट पडलेली होती आणि त्या खाटेवर एक माणूस शांतपणे बसलेला होता, जो त्या दोघांकडे रोखून पाहत होता. त्याच्या हातात एक मोठी जाडसर काठी होती, ज्याला अनेक घुंगरू बांधलेले होते आणि वाऱ्याच्या झुळकेने ते किंचित आवाज करत होते. त्या माणसाचे व्यक्तिमत्व प्रभावी आणि रौद्र होते. तो उंच आणि बलवान दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर घनदाट मिशा होत्या, डोक्यावर पांढरा शुभ्र फेटा बांधलेला होता आणि त्याच्या खांद्यावर काळ्या रंगाची जाड घोंगडी टाकलेली होती. त्याचे डोळे क्रोधाने लाल झाले होते आणि त्या भेदक नजरेने तो त्या दोघा दरोडेखोरांना जणू भस्म करणार होता. तसं त्याने आपल्या घोगऱ्या आणि भारदस्त आवाजात फक्त एवढंच म्हटलं, मागे फिरा, नाहीतर तुमचा मृत्यू अटळ आहे. पण त्या दरोडेखोरांचा म्होरक्या, ज्याच्या मनात फक्त लूट आणि क्रूरता भरलेली होती, त्याने त्या पवित्र व्यक्तीच्या शब्दांना जुमानले नाही. त्याने आपल्या हातातील ती धारदार कुऱ्हाड उगारली आणि त्या माणसावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण त्या तेजस्वी आणि शक्तिशाली व्यक्तीने फक्त आपला पाय उचलला आणि त्या दरोडेखोराला इतकी जोरात लाथ मारली की तो दूरवर जाऊन कोसळला. त्याला गंभीर दुखापत झाली आणि तो वेदनेने तळमळू लागला. त्याचवेळी दुसरा दरोडेखोर आपल्या हातातील धारदार चाकूने त्याच्या दिशेने धावला. पण अचानक तो देखील हवेत उचलला गेला आणि एका जोरदार धक्क्याने दूर फेकला गेला. त्यानंतर तो माणूस शांतपणे त्या दोघांच्या दिशेने सरळ चालत गेला. ते दोघेही गंभीर जखमी झाले होते आणि असह्य वेदनेने ओरडत होते. त्या माणसाला आपल्या दिशेने येताना पाहून ते दोघेही भीतीने थरथर कापू लागले आणि पडलेल्या अवस्थेतच मागे सरकण्याचा प्रयत्न करू लागले. पण तोच त्या माणसाने आपली घुंगरू बांधलेली मोठी काठी आकाशाकडे उंचावली आणि एका क्षणात त्या दोघांवर जोरदार प्रहार केला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावच्या सीमेवर असलेल्या एका मोठ्या वटवृक्षाखाली गावकऱ्यांची गर्दी जमली होती. लोकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि भीतीचे मिश्रण दिसत होते. त्यांचे डोळे एकाच दिशेला खिळलेले होते आणि ते म्हणजे त्या विशाल वटवृक्षाकडे, कारण त्या झाडाला ते पाचही कुख्यात दरोडेखोर उलटे टांगलेले होते. त्यांना अमानुष मारहाण झाली होती आणि ते बेशुद्ध अवस्थेत लटकत होते. काही वेळातच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना तेव्हा समजलं की हेच ते जिल्ह्यातील दहशत निर्माण करणारे दरोडेखोर आहेत. पोलिसांनी त्या पाचही जणांना ताब्यात घेतलं आणि जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये नेलं. जेव्हा त्या दरोडेखोरांना शुद्ध आली तेव्हा त्यांनी आपले सर्व गुन्हे कबूल केले, पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही भीती आणि धक्का स्पष्टपणे दिसत होता. ते त्या रात्री ज्या माणसाने त्यांना मारलं त्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्या डोक्यात भीती इतकी घर करून बसली होती की त्यांना काहीही स्पष्टपणे सांगता येत नव्हतं. त्यांची मानसिक स्थिती पूर्णपणे बिघडली होती. त्यांना सगळीकडे फक्त तोच रौद्र माणूस दिसत होता.
पण खरं तर तो माणूस दुसरा कोणी नसून साक्षात म्हसोबा देवच होता. त्या अंधाऱ्या रात्री देवाने आपल्या निष्ठावान भक्ताला त्या क्रूर दरोडेखोरांच्या तावडीतून वाचवलं होतं. ते आबांच्या घराचे आणि शेताचे केवळ रक्षकच नव्हते, तर त्यांच्या श्रद्धेचे आणि विश्वासाचे प्रतीक होते. म्हसोबा देवाच्या कृपेमुळेच त्या रात्री वाईटावर चांगल्याचा विजय झाला होता. म्हणूनच तर म्हणतात, ज्यांची भक्ती खरी असते, ज्यांची श्रद्धा अतूट असते, त्यांचे रक्षण करण्यासाठी साक्षात देव धावून येतात. आबांच्या निस्वार्थ भक्तीमुळे आणि म्हसोबा देवाच्या असीम कृपेमुळे त्या भयान रात्री वाईटाचा नाश झाला होता.